आता बातमी आहे वाहतूक विभागासंदर्भात. वाहतूक विभागाच्या कर्मचाऱ्यांनी आंदोलन पुकारलेलं आहे. विविध मागण्यांसाठी हे आंदोलन पुकारण्यात आलंय. वाहतूक विभागाचे कर्मचारी संपावर. संपाचा आजचा दुसरा दिवस असून सामान्यांचे मात्र यामुळे हाल होत आहेत. याच संदर्भात आढावा घेतला आमचे प्रतिनिधी डॅरिल मिरांडा यांनी, पाहूयात.
RTOच्या कर्मचाऱ्यांनी राज्यभरात बेमुदत संपाची हाक दिली आहे. आज त्यांचा संपाचा दुसरा दिवस आहे. मी सध्या मुंबईच्या मुंबई सेंट्रल RTO या परिसरात आहे आणि आपण या परिसरात पाहू शकतात की RTOचे कर्मचारी आहेत, त्यांनी बेमुदत संपाची हाक दिली आणि संपूर्ण RTO परिसरात इथे शुकशुकाट पाहायला मिळत आहे. कारण की जे कार्यालय आहे जिथे अधिकारी काम करतात ते संपूर्ण कार्यालय जे आहे त्यांच्या वतीने बंद करण्यात आले आहेत. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात नेमकी त्यांच्या काय मागण्या आहेत. सर, आज आपण बेमुदत संपाची हाक दिली आहे, आज तुमचा दुसरा दिवस आहे संपाचा, नेमकी आपल्या काय मागण्या आहेत?
आमच्या प्रमुख मागण्या ह्या आकृतीबंध संबंधित आहे. आकृतीबंध मंजूर होऊन जवळजवळ 2 वर्षे आले आहे, पण त्याची अंमलबजावणी अजून झालेली नाही. त्यामुळे आमचे प्रमोशन रखडलेले कर्मचाऱ्यांचे आणि सेवा प्रवेश नियम हे सर्व मंत्रालयात अडकले असे आमच्या परिवहन आयुक्त कार्यालयाकडून आम्हाला कळते. आम्ही वारंवार धरणे धरतो, मिटिंग घेतो, पण आम्हाला कसलाच रिस्पॉन्स मिळत नाही. त्यामुळे आता हे असं उग्र रूप झालं आहे आणि संप आम्ही करत आहोत.
आता संप तर आता आमचं चालूच आहे, आज दुसराच दिवस आहे. जर मागण्या लवकरात लवकर झाल्या तर मग संप राहणार नाही, पण मागण्या लवकरात लवकर ताबडतोब मान्य झाल्या पाहिजे. सर्वात महत्त्वाची म्हणजे आमची वेतनवाढ. बऱ्याच वर्षापासून आमची मागणी आहे की आमची वेतनवाढ आणि सेवा प्रवास जे असतात त्याच्यामध्ये जाचक अटी असतात ते आपण जरा रद्द करण्यात यावे आमची अशी मागणी आहे. जे सेवा प्रवास जे असतात त्याला जाचक अटी नसाव्यात आणि जे वेतनवाढ आहे ती आमची वाढ झाली पाहिजे.
नक्की, तर आपण पाहिलं तर जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आमचा बेमुदत संप जो आहे तो सुरूच राहणार असं RTOच्या कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट ललित चौधरीसह डॅरेल मिरांडा, Jai Maharashtra News, मुंबई.